नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल आर्मी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची बॅच क्रमांक बासष्टसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आज दिनांक मित्रांनो दहा चार दोन हजार चोवीस रोजी काही उमेदवारांना बोलवण्यात आलेले आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची बॅच क्रमांक बासष्ट अनुक्रमांक सहाशे चौतीस चौतीस ते नऊशे तेहतीसच्या सुरक्षाकर्मी यांनी मुंबई विभागात कर्तव्य करण्यास इच्छुक असल्यास नोंदणी प्रक्रियेकरिता दिनांक म्हणजे आज मित्रांनो दहा चार दोन हजार चोवीस रोजी पेरणा हॉल, पोलीस क्लब, आझाद मैदान, मुंबई येथे सकाळी दहा वाजता हजर राहण्यास सांगण्यात आलेले आहे. सोबत मित्रांनो तुम्हाला चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र किंवा चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्राची पोच पावतीसुद्धा मित्रांनो घेऊन यायची आहे. व मित्रांनो पॅन कार्ड, आधार कार्ड व एक फॅमिली साईज फोटो, दोन पा फोटो व बँक पासबुक, इतर कागदपत्रे मित्रांनो तीन प्रतीसह तुम्हाला सोबत न्यायचे आहे. व तुमची कागदपत्र पडताळणी होताच तुम्हाला टप्प्याटप्प्याने मित्रांनो ही नेमणूक देण्यात येणार आहे. व तुमची कागदपत्र पडताळणी होताच मित्रांनो तुम्हाला लवकर नेमणूक देण्यात येईल, कारण की मुंबईमध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनला वीस वीस जवान मित्रांनो देण्यात आलेले आहे. त्यामध्ये काही पोलीस स्टेशन बाकी आहे, त्यांनासुद्धा वीस वीस जवान मित्रांनो ही देण्यात येणार आहे. त्याकरिता मित्रांनो तुम्हाला लवकरात लवकर कागदपत्र पडताळणीकरिता दिनांक दहा चार दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आज मित्रांनो बोलवण्यात आलेले आहे. व काही जे महिला उमेदवार आहे राहिलेल्या सत्र क्रमांक एकसष्टच्या त्यांनासुद्धा आता लवकरच बोलवले जाणार आहे. व मित्रांनो जे उमेदवार महिला उमेदवार व पुरुष उमेदवार मित्रांनो जे प्रशिक्षण घेण्याचे बाकी आहे, ज्यांचे फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेले आहे व त्यांचे ट्रेनिंग अजून झालेले नाही आहे, त्यांना मित्रांनो या पंधरा दिवसाच्या आतमध्ये ट्रेनिंगसाठी मेसेज येणार आहे. कारण की सत्र क्रमांक त्रेसष्टचे प्रशिक्षण पूर्ण झाले असून आता सत्र क्रमांक चौसष्टला मित्रांनो लवकरच बोलवले जाणार आहे. तर बघा मित्रांनो, एम एस एफबद्दल कुठलीही अपडेट लवकरात लवकर मिळवण्याकरिता आमच्या या रॉयल आर्मी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.